नमस्कार मंडळी, मुंबईमधून राजकीय घडामोडींना प्रत्यक्ष प्रचंड असा वेग आला असून मुंबईतून शिंदे सेनेचे नगरसेवक थेट उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात. संजय राऊत यांनी घेतली राज ठाकरेंची भेट, त्यानंतर उद्धव ठाकरेंची तब्बल 2 तास खलबत. मातोश्रीवरती शिजतोय शिवसेनेच्या महापौराचा प्लॅन. मुंबईतून कोणकोणते नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेतून उद्धव ठाकरेंकडे येणार? मित्रांनो, the Indian एक्सप्रेसने दिली आहे सगळ्यात महत्त्वाची अपडेट. मुंबईच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी घडामोड बघून घेऊया आपण सध्याची ही घडामोड. सध्या काय घडतंय मुंबईमध्ये? शिंदेसरीला जबर धक्का देत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं सर्वात मोठं यश मुंबई म्हणावं लागेल. काय आहे बातमी? बातमी पाहण्याच्या अगोदर जाऊया पूर्वार्धाकडे. मुंबईमध्ये नेमकं चाललंय काय, तर पडद्याच्या पाठीमागे नेमकं काय घडतंय? शिवसेनेचा संपर्क नेता म्हणून उद्धव ठाकरे यांनी खूप मोठी जबाबदारी मुंबईच्या एका बड्या नेत्यांवर दिली होती आणि त्यांनी आता मात्र आपलं मिशन मुंबई महापौर हे आता कंप्लीट करण्याच्या दिशेने सुरू केली आहे. त्या दृष्टीने मुंबईमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा महापौर तर भाजपाला जबर धक्का देण्यास ठाकरेंना मोठं यश मुंबईमध्ये जाणवतंय. भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस सध्या दावोस दौऱ्यावरती 5 दिवसीय दौऱ्यासाठी गेलेत. तोपर्यंत मुंबईमध्ये राजकीय घडामोडींना तीव्र असा वेग आला असून मुंबईमध्ये या घडामोडी घडताना जाणवत आहेत. त्या दृष्टीने एकनाथ शिंदे देखील भारतीय जनता पार्टीचा महापौर होणार नाही याची काळजी घेताना दिसत आहेत. मुंबईमध्ये आपलाच महापौर व्हावा या दृष्टीने एकनाथ शिंदेंनी आता पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. भाजप स्वबळावरती सत्ता स्थापन करू शकत नाही. भाजपला आपली 100% गरज आहे. जर भाजपने आपल्याला महापौर दिला नाही तर भाजपचाही देखील महापौर मुंबईत होऊ देणार नसल्याचं शिंदेच्या शिवसेनेकडून विश्वसनीय सूत्राने म्हटलंय. परंतु या अगोदरच मुंबईमध्ये महत्त्वाची घडामोड घडताना दिसते. भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सध्या एकसंध शिवसेनेचा एक नवीन अध्याय सुरू होताना दिसतोय. शिंदेच्या शिवसेनेला केंद्र, राज्य आणि मुंबईतून सत्तेच्या बाहेर हाकलून मुंबईमध्ये उद्धव ठाकरे भाजपसोबत जाणार का, हा देखील सगळ्यात मोठा खुलासा आगामी काळात होऊ शकतोय. कारण की संजय राऊत यांनी आज केलेलं सर्वात मोठं ट्विट यासाठी खूप महत्त्वाचं दिसतंय. कारण की संजय राऊत यांनी मुंबईमध्ये महत्त्वाचं ट्विट केलंय. त्या ट्विटनुसार सध्या देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावरती गेले असताना त्यांनी फडणवीस यांचं तोंड भरून कौतुक केलेलं आहे. अशावेळी मुंबईमध्ये हिंदी भाषिकांना घेऊन फडणवीस महापौर होण्याच्या तयारीत असताना त्यांनी म्हटलंय, देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताला मराठी माणूस दावोसमध्ये एकत्र आलाय. ज्याप्रमाणे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बाहेरच्या देशामध्ये प्रतिसाद मिळतो, तसाच प्रतिसाद देवेंद्र फडणवीस यांना मिळताना दिसतोय. यामुळे देशाचे पुढचे पंतप्रधान म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाहिलं जाऊ शकतं, असं अतिशय महत्त्वाचं असं ट्विट करून संजय राऊतांनी महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदे गटाची धडकी उरवणारं हे ट्विट केलंय. नेमकं संजय राऊतांना काय म्हणायचंय? मुंबईत भाजपचं कौतुक करून संजय राऊतांनी एका दगडात 3 पक्षी मारण्याची चर्चा आहे. शिंदे सेनेचे आमदार ठाकरेंच्या संपर्कात, भाजपचं कौतुक तर उद्धव ठाकरेंचा शिवसेनेचा महापौर, या तिन्ही गोष्टी मुंबईमध्ये साध्य करण्याच्या दृष्टीने सध्या खूप मोठ्या हालचाली मुंबईत घडताना दिसतायत आणि त्याच दृष्टीने उद्धव ठाकरे देखील पावलं उचलताना दिसतायत. मुंबईमध्ये आपलाच महापौर होणार अशी सध्या आपल्या नगरसेवकांना उद्धव ठाकरेंनी बातमी दिल्याची देखील महत्त्वाची खबर मुंबईतून मातोश्रीवरून सध्या समोर येते. मग आता मुंबईमधून शिंदे गटाचे कोणकोणते नेते उद्धव ठाकरेंशी संपर्कात आहेत, कोणी कोणी उद्धव ठाकरेंना फोन केलाय ही देखील बाब आता आपण जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, मुंबईमध्ये शिंदेगड सध्या व्हेंटिलेटरवरती असल्याची सगळ्यात मोठी बातमी आहे, कारण की उद्धव ठाकरेंच्याकडे 17 ते 20 नगरसेवक जर निघाले तर संपूर्ण शिंदेगडच अपात्र होऊन पुन्हा एकदा त्यांना कोणत्याही प्रकारची पक्षांतर्गत कारवाईची शक्यता मावळते. यामुळे किती नगरसेवक येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मग ठाकरेंनी अखेर 17 ते 20 नगरसेवक फोडण्याची किमया केल्यास महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंचा पहिला महापौर मुंबईमध्ये बसू शकतो, तोही मराठी माणूस. पण नेमकं काय करतोय पडद्यापाठीमागे ते आता आपण पाहूया पुढच्या मिनिटात. जाऊन या पडद्याच्या पाठीमागे नेमक्या कोणत्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकनाथ शिंदेचे नगरसेवक थेट उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आल्यामुळे आता शिंदे सेनेला मुंबईत पहिलं मोठं खिंडार पडताना दिसतंय. राज्यातील महापालिका निवडणुका संपल्या आहेत, मात्र तसे असले तरी घडामोडी वाढल्या आहेत. भाजपा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. मात्र भाजपचा महापौर होईल की नाही याबद्दल स्पष्ट आता कळू शकलं नाही आणि भाजप देखील साशंकतेमध्ये आहे. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुका झाल्या असून या निवडणुकीमध्ये भाजपची दमदार कामगिरी राहिली आहे. भाजप हाच सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे. भारतीय जनता पार्टीने काही महापालिकांवरती एखादी सत्ता आणलेली आहे. शिवसेना शिंदे गटाने आणि भाजपाने युती करून मुंबई महापालिका निवडणूक लढवली आहे. विशेष म्हणजे भाजपचे 99 आणि शिवसेना शिंदे गटाचे 29 नगरसेवक मुंबईमध्ये आल्यामुळे मुंबईत त्यांची सत्ता स्थापन होणं हे आता जवळजवळ निश्चित होतंय. त्यापूर्वी मात्र मोठ्या घडामोडी करत आहेत. महापौर भाजपचाच होणार असल्याचा दावा केला जात आहे. या दरम्यान एकनाथ शिंदे यांनी मोठी अट ठेवल्याची माहिती मिळते. शिवसेना 2.5 वर्ष आणि भाजपा 2.5 वर्ष असे महापौर पद द्यावे अशी मागणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून केली जात आहे. याच पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदेंनी आपल्या 29 नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवल्याची माहिती आहे. परंतु सगळ्यात मोठी खळबळजनक बातमी म्हणजे आता नुकताच हैराण करणारा खुलासा झालेला आहे. मोठा दावा केलाय the new Indian express या न्यूज एजन्सीने. यांच्या माहितीनुसार शिवसेना शिंदेगटाचे नगरसेवक थेट उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आहेत. हैराण करणारे म्हणजे शिवसेना शिंदेगटाच्या नगरसेवकाने थेट उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला फोन केला असून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याबद्दल आमच्या मनात काहीच नसल्याचं त्यांनी कळवल्याची धक्कादायक बातमी आता समोर येत आहे. आजही आम्ही उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना मानतो असे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय. या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी म्हटले होते की जर देवाची इच्छा असेल तर महापौर आमचाच होईल. उद्धव ठाकरेंनी सध्याच्या राजकीय घडामोडींमध्ये हे विधान केल्याचं कळतंय. याचमुळे शिंदेगटातील जवळजवळ 17 ते 20 नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचा खुलासा केला जात आहे. नेमकं आगामी काळात काय घडतंय याकडे महाराष्ट्राचं, मुंबईकरांचं लक्ष असेलच, परंतु ज्या प्रकारे एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली त्या प्रकारे शिंदेचे नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये येणार का हे आगामी काळ ठरवेल. राजकारणामध्ये कोणत्याही प्रकारची गोष्ट अशक्य कधीच नसते. त्यामुळे ही गोष्ट शक्य करण्यासाठी नगरसेवक ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दीनिमित्त मराठी महापौर होण्यासाठी शिवसेनेचा महापौर करण्यासाठी शिंदेचे नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे आले तर आपणास नवल वाटायला नको असं देखील दिसतंय.
येत आहे मुंबईतून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना थेट शिंदेंच्या नगरसेवकांचे फोन.
मुंबईतून मित्रांनो, मुंबईतून सगळ्यात मोठी घडामोड ताज आणि लँड हॉटेलवरून सध्या घडताय. वेगवान घडामोडी. एकनाथ शिंदेंनी नगरसेवकांची मीटिंग घेतल्याच्या नंतर the Indian express या वृत्तपत्राने दिली आहे सगळ्यात महत्त्वाची अपडेट. मुंबईच्या राजकारणात नेमकं काय चाललंय, सगळ्यात मोठ्या घडामोडीने कोणकोणते नगरसेवक ठाकरेंकडे येणार, किती नगरसेवकांनी प्रवेश केल्याच्या नंतर पक्षांतर्गत बंदी कायदा लागणार नसल्याचं दिसतंय. सविस्तर बातमी आपण आता जाऊ घेऊया. उद्धव ठाकरे यांचे देखील खासदार आमच्या नगरसेवक आमच्या संपर्कात असल्याचा शिंदेगटाचा दावा. या सगळ्या घडामोडी काय घडतायत मुंबईमध्ये, पुढच्या 2 मिनिटांमध्ये आपण महाराष्ट्राचं राजकारण जाणून घेऊया आणि आज दिवसभरात काय होणार. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची फोनवरती बातचीत व आदित्य ठाकरे, संजय राऊत यांनी घेतली राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट. मुंबईच्या सत्ता समीकरणावरती सगळ्यात मोठी अपडेट. मित्रांनो, मुंबईचं राजकारण सध्या सर्वोच्च शिगेवरती येऊन पोहोचलेलं असून याला आता सगळेच कारणीभूत ठरतायत. एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक, उद्धव ठाकरे यांचे नगरसेवक, मुंबईच्या राजकारणातील नवीन राजकीय या सगळ्या समीकरणांनी आता मुंबईचं राजकारण सगळ्या बदलण्याच्या वेशीवरती आले. शिंदेंना भाजपाचा महापौर नको आहे. एकनाथ शिंदेंनी त्यामुळेच आपल्या नगरसेवकांना ताज हॉटेलमध्ये गेल्या 24 तासांपासून ठेवलंय. शिंदेंची बार्गेनिंग पॉवर मुंबईच्या धर्तीवरती वारल्याचं दिसतंय. भाजपा सोबळवरती सत्ता आणू शकत नाही, त्यांना शिंदेंची गरज भासणार आहे आणि भाजपाला शिंदेंची गरज भागल्यामुळे मुंबईत शिंदे गट आता बार्गेनिंग पॉवरच्या मध्ये आपली ताकद दाखवू लागला आहे. या सगळ्या दरम्यान उद्धव ठाकरेंनी सगळ्यात मोठा राजकीय कौसर करत देवाच्या मनात आलं तर मुंबईचा महापौर आमचाच होईल असं म्हणत अजूनही मुंबई महापालिका आम्ही सोडलेली नाही असं महत्त्वाचं वक्तव्य शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलंय. यामुळे शिंदे सेनेचे नगरसेवक उद्धव ठाकरेंना पाठिंबा देणार का, या सगळ्या घडामोडी आता आपण पुढच्या 2 मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत मुंबईचं राजकारण ठाकरेंच्या भोवती फिरतंय हे आता दिसायला लागलंय. भाजपने जबरदस्त ताकद वापरली असून मुंबई आपल्या ताब्यात घेण्यासाठी भाजपाने सोबळवरती सत्ता आणण्यासाठी खूप मोठी ताकद लावली, परंतु व्हायचं ते झालं, शेवटी भाजपला नगरसेवक कमी पडले आणि शिंदेंची गरज भासू लागली. इकडे मात्र मित्रांनो, मुंबईमध्ये ठाकरेंचा मराठी माना जोरदार चालला. मराठी माणसांनी ठाकरेंना सोडलं नाही, मुंबईत आम्ही तुमच्यासोबत कायम राहणार हा संदेश काल झालेल्या वोटिंगच्या दरम्यान आणि मतमोजणीच्या दरम्यान मुंबईला, महाराष्ट्राला जाणवला. सगळे नगरसेवक सोडून गेले असताना मुंबईमध्ये 65 नगरसेवक निवडून आणणं, जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षांच्या समोर कोणत्याही पैशाचा एक रुपया न वाढता मुंबई महापालिका जिंकणं वाढते तेवढे सोपे नव्हते. परंतु उद्धव ठाकरेंनी 65 नगरसेवक निवडून आणले स्वतःच्या हिमतीवरती. नवीन नेते उभे केले, नवीन नेत्यांना पुन्हा निवडून आणलं. असा करणारा मुंबईच्या महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरील पहिला नेता म्हणून उद्धव ठाकरेंना आता मुंबईत गणलं जाऊ लागले. आमदार, मंत्री, नगरसेवक, जिल्हाप्रमुख, खासदार, नगरसेवक सगळ्यांनीच ठाकरेंची साथ सोडली. मात्र मुंबईमध्ये ग्राउंड लेव्हलला शिवसेनेचे कॅडर जबरदस्त मजबूत होते. शिवसेनेच्या शाखा मजबूत होत्या. शाखेमध्ये बसलेल्या सर्वसामान्य शिवसैनिकांना आज उद्धव ठाकरेंनी नगरसेवक बनवलं आणि मुंबईच्या धर्तीवरती सगळेच नगरसेवक पुन्हा एकदा निवडून आणले. सामान्य मुलगा आज नगरसेवक बनलाय तो केवळ ठाकरेंमुळे. ही ताकद ठाकरेंची आहे. मुंबईमध्ये मित्रांनो, या सगळ्या घडामोडींच्या पाठीमागे आता महापौर देखील ठाकरेंचा बसणार. शिंदे सेनेचे कोणकोणते नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहेत ही देखील आपल्याला बातमी बघायचीच आहे. परंतु सुरुवातीला मित्रांनो, मुंबईमधून उद्धव ठाकरेशी संपर्क साधायला शिंदे सेनेतील बहुतांश नगरसेवकांनी आता समर्थ दर्शवले.
भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस परदेशात गेले आहेत. मुंबईमध्ये एकनाथ शिंदे देखील आपल्या नगरसेवकांची मीटिंग घेत आहेत. अलीकडे उद्धव ठाकरेंनी तर मुंबईमध्ये आपला महापौर बसला पाहिजे, भाजपचा महापौर कोणत्याही परिस्थितीत बसता कामा नये, ही उद्धव ठाकरे यांची कल्पना शिंदेंना देखील जाम भारी आवडल्याचं दिसतंय. यामुळे दोन्ही शिवसेना एकत्र येण्याच्या हालचाली मुंबईमध्ये सुरू झाल्यात का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला आता समजू लागलाय. परंतु दोन्ही शिवसेना जरी एकत्र आल्या नसल्या तरी, एकत्र येणार नसल्या तरी शिंदे सेनेचे नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे येऊन शिवसेनेचा महापौर बनवू शकतात, हा देखील दावा सध्या केला जात आहे. राज्यातील महापालिका निवडणुका संपल्या आहेत, मात्र तसे असले तरी घडामोडी वाढल्या आहेत. भाजपा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. भाजपचा महापौर होईल की नाही याबद्दल स्पष्ट कल्पना नाहीये. मात्र मित्रांनो, जरी भाजपचे 89 नगरसेवक, शिंदेचे 29 नगरसेवक आले असले तरी मुंबईमध्ये मात्र आता घडामोडी घडू लागल्या आहेत. या दरम्यान एकनाथ शिंदे यांनी भाजपसमोर मोठी अट ठेवल्याची माहिती समोर येत आहे. शिवसेना 2.5 वर्ष आणि भाजप 2.5 वर्ष असे महापौरपद द्यावे अशी मागणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून केली जात आहे. याच पार्श्वभूमीवरती एकनाथ शिंदे यांनी आपल्या 29 नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवले. सगळ्यात मोठी बाब आता तुम्ही ऐकताय पुढच्या एका मिनिटात. आता नुकताच हैराण करणारा खुलासा झाला असून मोठा दावा करण्यात आलेला आहे. The news Indian एक्सप्रेसमधील माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक थेट उद्धव ठाकरे यांच्या संपर्कामध्ये आहेत. हैराण करणारे म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकाने थेट उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला फोन केला आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याबद्दल आमच्या मनात काहीच नसल्याचं सांगितलंय. आजही आम्ही तुमच्यासोबत आहोत, तुमच्यासोबत आम्हाला आमचा द्वेष काहीच नसल्याचं या नगरसेवकांनी मान्य केल्यामुळे आजही आम्ही त्यांचा सन्मान राखतो, अशा शब्दात नगरसेवकांनी ठाकरे यांचं कौतुक केले. या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी म्हटले होते की जर देवाची इच्छा असेल तर महापौर आमचाच होईल. उद्धव ठाकरे यांनी सध्याच्या राजकीय घडामोडीमध्ये हे विधान केल्याचं कळते. या सगळ्या विधानांमुळे मुंबईच्या राजकारणामध्ये जे व्हायचं आता तेच घडले. देशाचं मुख्यमंत्रीपद घडत असताना जशा प्रकारे काँग्रेस, उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी निर्माण झाली, तशा प्रकारे मुंबईमध्ये भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी विविध राजकीय पक्ष एकत्र येऊ शकतात. हा सगळ्यात मोठा खुलासा मुंबईतून करतोय. आता शिंदे सेनेचे कोणकोणते नगरसेवक उद्धव ठाकरे घेणार हे आगामी काळात होईल. मित्रांनो, सध्या आपणास काय वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया द्या.